आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मौजे कदाने येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या फलकाला विरोध करणारे व खोटी तक्रार दाखल करणारे ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी व सरपंच यांच्यावर निलंबनाची तसेच फौजदारी कारवाई करण्याबाबत निवेदन शिंदखेडा पोलिसांना कदाणे ग्रामस्थांच्या वतीनं तहसीलदार, गट विकास अधिकारी व पोलीस निरीक्षक शिंदखेडा यांच्या नावे देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलंय की कदाणे येथील मल्हार चौकात 1991 पासून धनगर समाजाचे आराध्य दैवत अहिल्यादेवी होळकर यांचे फलक आहे व त्यांचं नूतनीकरण संदर्भात धनगर समाजाच्या बंधू भगिनींनी आग्रह धरला होता. यावर्षी त्रिशताब्दी वर्ष साजरा करण्यात आला. त्यावरून फलकाचं नूतनीकरण करावे म्हणून तरुणांनी सुरुवात केली होती. याविषयी ग्रामपंचायतीत त्या तरुणांना बोलवून विचारणा करण्यात आली. प्रसंगी नूतनीकरणाच्या कामास सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी विरोध केला. निवेदनात पुढं म्हटलंय की सरपंच यांनी धनगर समाजाच्या कामास विरोध केलाय, तसेच खोटी तक्रार व नोटीस ग्रामसेविकामार्फत देण्यात आली आहे. ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती सुरेखा ढोले यांनी तर महिला असून अहिल्याबाई होळकर यांना विरोध करण्यासाठी सीमाच ठेवली नाही. तसेच सरपंचांच्या सांगण्यानुसार ग्राम महसूल अधिकारी श्रीमती समीक्षा पवार यांना देखील खोटी तक्रार द्यायला लावली. या आशयाचं निवेदन यावेळी देण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या फलकाला विरोध करणारे या तिघांवर कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. कारवाई न झाल्यास आम्ही महाराष्ट्रात तमाम समाज बांधव तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.